पावसाळा म्हटलं की बळीराजाची लगबग सुरू होते. सुगीचे दिवस सुरू होतात, बळीराजाची पेरणी सुरू होते. जुन्नर तालुक्यात मागच्या आठवड्यामध्ये दमदार पाऊस झाला. या पावसानं बळीराजाला पेरण्यासाठी चांगलं वातावरण तयार झालं. चांगला वापसा मिळताच बळीराजानं आपल्या शेतामध्ये पेरणीला सुरुवात केली. जुन्नर तालुक्यामध्ये यंदाच्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणावर सोयाबीनची पेरणी होत असलेली पाहायला मिळते. सोयाबीनची पेरणी जुन्नर तालुक्यात मागच्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर होत असलेली पाहायला मिळते. ट्रॅक्टरच्या साहाय्यानं बळीराजा सध्या पेरणी करताना पाहायला मिळतोय. कित्येक अशी मोठी मोठी गावं आहेत की त्या गावांमध्ये सध्या बैलजोडी पाहायला देखील मिळत नाही. पूर्वीच्या काळी हे दिवस सुरू झाले की बैलाच्या साहाय्यानं पेरणीला सुरुवात व्हायची, पाळी घातली जायची. रोटावेटर नव्हता त्यावेळी फळी फिरवून ढेकळं फोडली जायची आणि त्या फळीवर, त्या पाळीवर, त्या कुळवावर लहान लहान मुलं बसत आपला आनंद साजरा करायची. त्यातच ते मोठी धन्यता मानायचे. मात्र दिवस बदलत गेले आणि आता ह्या बैलांची जागा, ह्या नांगरटीची जागा, ह्या कुळवाची जागा आता ट्रॅक्टरने घेतली. त्यामुळं कित्येक एकर क्षेत्र ट्रॅक्टर येतो आणि अवघ्या काही तासात नांगरून रोटावेटर मारून निघून जातो. पेरणीचीही तशीच परिस्थिती आहे. ह्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरणी केली जाते. वरती दोन टाक्या आहेत. एका टाकीमध्ये तुमचं बियाणं टाका, दुसऱ्या टाकीमध्ये खतं टाका आणि ट्रॅक्टर सुरू होतो. एकरभर क्षेत्र अवघ्या 20 ते 25 मिनिटात पेरून बियाणं मातीआड करून हा ट्रॅक्टर निघून जातो. बळीराजा टेक्नॉलॉजीचा वापर करून आता शेती करतोय खरी, मात्र ह्या सगळ्यात बळीराजाची पारंपरिक शेती आणि बळीराजाच्या घरातल्या चिमुकल्यांचा तो पारंपरिक आनंद हिरावूनच गेलाय. ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरणी केली जाते खरी, मात्र ते बळीराजाचे जुने दिवस, ती बैलजोडी, तो कुळव, ते खांद्यावर तो कुळव घेऊन शेतावर जायचं, बैलांची जोडी सोडायची, ती जुपायची आणि मग कुळव सुरू करायचा. जमीन जर कडक असेल तर घरातील एखाद्या लहान चिमुरड्याला त्या पाळीवर बसवायचं आणि मग ती बैलं पुढे चालायची, त्याच्या पाठीमागे कुळवावरचं गाणं, पेरतानाची गाणी अशी नाना विविध प्रकार चालायचे. दुपारच्या वेळी गावामध्ये शांतता असेल तर मळ्यामध्ये जर एखादा शेतकरी पेरणी करत असेल तर त्याच्या पेरणी करतानाचा गाण्याचा आवाज थेट गावापर्यंत येत होता आणि सगळ्या गावाला समजायचं की आता पेरणी सुरू आहे. अशी कित्येक शेतं अगदी बाजूबाजूला असत आणि त्या प्रत्येक शेतामध्ये लागोपाठ पेरणीच सुरू असलेली पाहायला मिळायची. बैलजोडी ज्याच्या घरी नाही तो ज्याच्याकडे बैलजोडी आहे त्याच्या घरी अगदी सकाळी चहाला जाऊन बसायचा. दादा बाबा करून आज आमचं काही करून पेरून द्या असं त्याच्या मागे लागायचा आणि मग स्वतःची पेरणी उरकून तो बैलजोडीवाला आपल्या शेतामध्ये पेरणी करायला यायचा. आणि मग त्या पेरणीच्या पाठीमागे फिरणं, पेरणी करत असताना किंवा कुळव घालत असताना आजूबाजूला पक्ष्यांनी घिरट्या घालणं, शेतातले किडे मकोडे पक्ष्यांनी उचलणं एक वेगळी अनुभूती असायची. आता मात्र हे काहीच पाहायला मिळत नाही.
ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेती होते, ट्रॅक्टरचा जोरात आवाज होतो आणि त्या आवाजानं पशुपक्षीही जणू काही दूर उडून जातात. त्यामुळं बळीराजाच्या शेतीची मशागत करत असताना पारंपरिक शेती ही बळीराजा विसरू पाहतोय. हरकत नाही, पण आता टेक्नॉलॉजी बदलली, दिवस बदलले, युग फास्ट झालीत. त्यामुळे ट्रॅक्टरच्या साहाय्यानं बळीराजाला शेती करावी लागते. परंतु ही टेक्नॉलॉजी देखील अगदी चांगल्या पद्धतीने बदललेली पाहायला मिळते. नांगर आला, रोटावेटर आला, आता चक्क शेतकरी पेरणी देखील ट्रॅक्टरच्या साहाय्याने करतोय. अगदी कमी वेळात शेतकऱ्याचं काम उरकलं जातंय. त्यामुळं शेतकऱ्याला त्याचा निश्चितपणे फायदाही होतोय. सध्या जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर सोयाबीन पेरणीचं काम सुरू असलेलं पाहायला मिळतंय. पहा .कॉमसाठी काळवडी.